कैलासवासी बापूसाहेब NZ Marathe विधायक संस्था थाळनेर संचलित अनाथ मतिमंद मुलांची कार्यशाळा व निवासी कार्यशाळा वाघाडी येथे विद्यार्थ्यांनी बनविलेल्या हस्तकौशल्यांच्या वस्तूंच्या विक्री स्टॉलचे उद्घाटन आज उत्साहात पार पडले. कार्यक्रमाचे उद्घाटन सौ भारती भोजवाणी यांच्या हस्ते करण्यात आले. या उपक्रमाचे मार्गदर्शन संस्थेचे संस्थापक व अध्यक्ष माननीय डॉक्टर भगवानजी तलवारी यांचे लाभले. यावेळी संदीप सुखवाणी, संचालक, जयलक्ष्मी सुपर शॉपी शिरपूर, दिनेश सावळे, कणिका सुखवाणी, अध्यक्ष, जॉईंट्स ग्रुप शिरपूर, डॉक्टर प्रज्ञा ढाके, सिमरन भोजवाणी, रोहिणी सोनवणे, शुभम पाटील, स्नेहा काटोलकर, विद्या जाधव, वैशाली चव्हाण, जया राजपूत, जयश्री खेमाणी, संगीता पावरा, प्रिया पाटील, विजया भावसार, अनिता मोरे, सारिका भावसार, पूनम पावरा, दीपाली भावसार, सुनीता पाटील, सुमित्रा पावरा, भावना पाटील आदी मान्यवर उपस्थित होते. यावेळी विद्यार्थ्यांच्या व्यावसायिक पुनर्वसनासाठी जयलक्ष्मी सुपर शॉपीचे संचालक संदीप सुखवाणी यांनी त्यांच्या शॉपीत कायमस्वरूपी स्टॉल उपलब्ध करून देण्याची घोषणा केली. या निर्णयामुळे विद्यार्थ्यांना प्रोत्साहन मिळाले असून महिला वर्गानेही या उपक्रमाला उत्स्फूर्त प्रतिसाद दिला.
मैं आज आई हूँ, मुझे इनवाइट किया गया, उसके लिए बहुत बहुत सबका thank you. In बच्चों ने बहुत मेहनत की है, बहुत अच्छी अच्छी चीज़ें इन लोगों ने अपने हाथों से बनाई है. तो सब लोग आइए, विजिट कीजिए और परचेज़ कीजिए. बहुत अच्छी अच्छी चीज़ें बच्चों ने बहुत दिल से बनाई है. धन्यवाद.
अनाथ मतिमंद मुलांची कार्यशाळा, निवासी मतिमंद मुलांची कार्यशाळा वाघाडी येथील विद्यार्थ्यांनी हे हस्तकौशल्य किंवा हाताने बनवलेलं जे साहित्य आहे ते खूप मेहनतीचं असतं. मला याचा अनुभव आहे, मी स्वतः करते. तर तसंच या मुलांनी खूप मेहनत घेऊन ही खूप छान वस्तू बनवलेल्या आहेत. तर या जे शिकवणारे शिक्षक आहे ते पण मला वाटतं खूपच हे तज्ज्ञ असले पाहिजे आणि मुलांनी त्यांच्या हाताखाली मार्गदर्शन घेऊन या वस्तू खूप बनवल्या, याचा मला खूप आनंद होतो आहे. आणि या कार्यशाळेला भेट दिल्याबद्दल मी सर्व मुलांचे अभिनंदन करते आणि शिक्षकांचे पण अभिनंदन करते.
बापूसो ZN मराठे अनाथ मतिमंद मुलांची शाळा यांनी हा अत्यंत सुंदर उपक्रम राबवला आहे. टाकाऊपासून टिकाऊ आणि तेही अत्यंत सुंदर नक्षीकाम आणि अत्यंत सुंदर ज्याच्यामध्ये काम करण्यात आलेलं आहे. गणपतीचे सुंदर मखर आहेत, घड्याळी आहेत, फ्रेम आहे. त्याचप्रकारे सुंदर असे रांगोळ्या तयार करण्यात आलेल्या आहेत. तर आपण मुलांच्या या मेहनतीला दाद देऊया, त्यांचे कौतुक करूयात.